भिवंडी आगरी महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये उपस्थित सर्व सन्माननीय अतिथींचा भिवंडी आगरी महोत्सव समितीच्या जब... आगरी महोत्सव दोन हजार पंचवीस महोत्सवाच्या अंतिम दिवशी व्यासपीठावर उपस्थित माजी सभापती सन्मान्य विकासजी भोई साहेब सुधीर म्हात्रे सिनियर पी आय एडकी साहेब मंचावर उपस्थित आमच्या सगळ्या माताभगिनी आणि खास करून आगरी महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष विश्वभाऊ मात्रे दयानंदजी चोरगे यशवंतजी सोरे हनुमानजी पाटील साहेब पंडितजी पाटील सोन्या पाटील साहेब अरुणजी पाटील भगवानजी ठाकूर साहेब अमरजी मात्रे रमेशजी कराळे शशिकांतजी गोतारणे सगळे या आगरी महोत्सवाचे सर्व पदाधिकारी आणि खास करून या महोत्सवानिमित्त सगळ्या आगरी बांधवांना मनापत्री मनपूर्वक शुभेच्छा देतो आहे खास करून ज्यांनी या आगरी महोत्सवाची सुरुवात केली ते विष्भाऊ माते त्यांचे सर्व सहकारी यांचं देखील अभिनंदन करतो आहे सलामतप्रमाणे मी यावर्षी देखील आपल्या या आगरी महोत्सवाला आलो गेल्या वर्षी देखील आलो होतो परंतु गेल्या वर्षी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आलो होतो परंतु यावेळेस आपल्या सगळ्या आगरी बांधवांच्या आणि भगिनींच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने आज मी आपल्यासमोर एक खासदार म्हणून आलेलो आहे आणि नक्कीच या खासदारकीमध्ये आपल्या सगळ्यांचा नुसताखारीचा वाटा आहे तर सिंहाचा वाटा आहे तर याच समाजाने मला उचलून आपल्या खांद्यावर घेतलं आणि म्हणूनच आज खासदारपदी मी विराजमान झालो त्यामुळं साहजिकच या समाजाचे ऋण या आयुष्यात तरी फेडता येणार नाही याची ये मला पूर्ण जाणीव आहे परंतु माझे प्रयत्न नक्की असतील ऋण पूर्ण फेडू शकत नाही परंतु फेडण्यासाठी प्रयत्न करणे हे कर्तव्य ने मी नेहमी करेन खास करून समाजाची बांधिळकी ही कायम अख्याच्या श्वासापर्यंत ठेवेन आणि जीही कामं असतील समाजाची कामं कारण आता खाँ खाँ मी देखील चोपन्न वर्ष झालो लहानपणापासून बघत आलोय आता थोड्या दिवसात आपल्यावर ठाणे जिल्ह्यात रायगड जिल्ह्यात अल्पसंख्याक वयाची वेळ येऊ नये अशी परिस्थिती आली आहे परंतु मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगेन वर्चस्व जरी नाही ठेवता आलं माझं नेहमीच शब्द असतो जरी वर्चस्व ठेवता आलं नाही तरी अस्तित्व हे कायम आपल्या सगळ्यांना जपायलाच पाहिजे आणि ठेवायलाच पाहिजे आणि ते ठेवण्यासाठी सगळेजण एकमेकाशी बांधिलकी ठेवूया आपुलकी ठेवूया आणि आपल्या समाजाचे प्रेया प्रेमाचे स्नेहाचे संबंध हे कायमचे कारण मग आत्ताच पंधरा दिवसा दहा दिवसापूर्वी आपला एक तिळगुळसारखा सण झाला आपण नेहमी म्हणतो तिळगुळ घ्या गोडगोड बोला आणि प्रत्येक आगरी महोत्सवात मी एवढंच सांगेन की आता आपण सगळ्यांनी गोडगोड बोलायची वेळ आलेली आहे एकत्र होण्याची वेळ आलेली आहे ही आपल्यासाठी नव्हे ही काळाची गरज आहे आणि आपल्या भविष्यात येणाऱ्या मुलांची गरज आहे आणि मला विश्वास आहे या निमित्ताने तरी आपण सगळेजण एक समाजाचा विचार करून एकत्र येऊ समाज पूर्णपणे सुशिक्षित कसा होईल समाज किंवा आपली मुलं शंभर टक्के शिक्षित कशी होतील ह्या गोष्टीकडं आपण सगळ्यांनी आवर्जून लक्ष देऊ एवढंच मी बोलतो आहे आणि खास करून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आहे कारण आज मी खासदार म्हणून बोलतो आहे याचं शंभर टक्के श्रेय तुमचं आहे आणि म्हणून खास करून मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतोय रजा घेतोय धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय आगरी धन्यवाद साहेब या ठिकाणी उपस्थित समाजकार्यासाठी समाजकार्यासाठी कसली कंबर सुरेश मात्रे भाल्या मामा एक नंबर सुरेश मात्रे भाल्या मामा एक नंबर सुरेश मात्रे मामा मामा एक नंबर

एक मेवादार अरे समाजकार्यासाठी साठी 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 साठी